शेतकरी मित्रांनो, ओमकार काळे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. वसमत बैल बाजार बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो. वसमत बैल बाजार बघू शकता, मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वसमत बैल बाजार बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. बघा मित्रांनो, फुलतयारीवरचा जोड आलेला आहे. दाताला कसे आहेत भाऊ? चार चार दाती आहेत. काय सांगले याचे?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस सांगले आहेत. चार चार दाती आहेत. कामाल कामाची फुल खात्री द्यायलेत. भाऊ, नाव सांगा आपलं.
प्रशांत इंगोले.
बर, मोबाईल नंबर?
ब्याण्णव सव्वीस सत्तेचाळीस सत्याऐंशी नव्याण्णव.
हा, बर बर कामाची फुल खात्री का?
कामाची मारण्याची फुल खात्री.
बर बर बघा मित्रांनो, फुल तयारीवरचा जोड आहे. एक नंबर क्वालिटी, ला, लाल कलरमध्ये आहे. कुणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. वसमत बैल बाजार. धन्यवाद. बघा मित्रांनो, गोविंद गव्हाणे यांच्या दावणीवरचा जोड आहे, फुल तयारीवरचा, बघू शकता. काय सांगले मामा याची? एक पासष्ट.
यायचे एक सहा सहा.
दाताला कशी आहेत? सहा सहा.
हम्म.
एक पासष्ट सांगले मित्रांनो, दाताला सहा सहा. कामाची खात्री आहे ना भाऊ?
हो.
बर, आपलं नाव सांगा.
सांगा हो का तुझा नाव? गजाननराव खराटे.
गजानन खराटे का?
हां हां.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस चौसष्ट सव्वीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास. बर बर बघा मित्रांनो, फुल तयारीवरचा जोड आहे मामाचा. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दुसरे कोणते आहेत मामा आपले? ते
धावणच आहे. यायचे पासष्ट एक पाच.
पा एक पासष्ट. दाती किती आहे?
हां, चार चार.
चार चार दाती आहेत मित्रांनो. गोरी एक पासष्ट सांगले. कामाल
कामाला लावलेली आहे ते.
कामाला लावलेले आहेत, शेतातल्या कोणत्याही कामाला लावलेले आहेत. एक पासष्ट, कमी जास्त होतील ना मामा?
हो हो, काय झालं.
यायची काय सांगले?
यायचे एक सत्तर.
एक सत्तर. पिवळ्या कलरमध्ये आहेत हे, धामण्या पिवळ्या कलरमध्ये आहेत.
हो, धामणे धामणे.
एक सत्तर. दाताला कसे आहेत मामा?
चार चार.
चार चार. कामाची फुल गॅरंटी.
हो
बर, हे आपलेच आहेत का?
हो हो.
यायची काय सांगली?
त्याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाताला कसे आहेत मामा?
सहा सहा.
सहा सहा दात आहेत मित्रांनो. दाताल एक पंचावन्न सांगलेत. कामाची फुल गॅरंटी.
हो, फुल फुल फुल.
बर, कधी आलीत मामाच्या दावणीला भेट द्या वसमत बाजारात. मागची साईड बघू शकता.
बापा, खराटे यांची दावण आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडं. मागची साईड बघून घ्या मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये बैल असतात त्यांच्याकडं. कधी आले त्यांच्या दावणीला भेट देऊ शकता. काय सांगले भाऊ याचे?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार सांगले. दाताला कसे आहेत?
चार दोन.
चार दोन. दोन दात कोणता आहे तो? दोन दात, हे चार दात. बर, कामाल?
कामाला पक्की आहे.
बर, मग आपलं नाव सांगा भाऊ.
सोपान मित्र दुधाटी.
बर, मोबाईल नंबर?
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर सव्वीस चौसष्ट.
बर, बघा मित्रांनो, एक किती म्हणले भाऊ किंमत?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार सांगले मित्रांनो. चार दात, दोन दात वासर आहेत. एक नंबर क्वालिटी, टॉप मॉडेल. बापू पाहून घ्या. एक नंबर फुल तयारीवरचा जोड आहे मित्रांनो. बघून घ्या टॉप क्वालिटी. कुणी इच्छुक असेल तर भाऊचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
साठ.
एक साठ सांगले मित्रांनो, बघू शकता. दाताला कसे आहेत भाऊ?
चार चार हजार.
चार चार दात. कामाल?
सगळी गॅरंटी.
कामाची फुल की गॅरंटी. गोविंद गव्हाणे यांची का दाव नाही का भाऊ?
हा, गोविंद गव्हाणे.
कपाळाला टिकले आहेत. एक लाख साठ हजार सांगले मित्रांनो यांचे. कमी जास्त होतील ना भाऊ?
हा, होता ना कमी जास्त.
यायचे काय सांगले भाऊ?
त्याचे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाताला कशी आहे ती?
सहा सहा.
सहा सहा का? कामाल?
फक्त सगळ्या कामाला लावून.
कामाल कोणतेही लावून देऊत म्हणायचे शेतातल्या. भाऊ एकदा यायची सांगाव. टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. एक पासष्ट चांगले आहेत. दाताल?
चार चार हजार.
दाताल चार चार आहेत. गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल असतात. कामाला फुल खात्री भाऊ याची.
हो.
ये याचे सिंगल आहे का?
सिंगल आहे.
काय सांगले याचे?
पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर. दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात. कामाल?
कामाला लावून दे गाडी उकरा.
गाडी वखराला लावून देऊ म्हणायत. बघू शकता मित्रांनो मागची साईड. टॉप क्वालिटीचे बैल आहेत. एकसारखी हाईट, पिवळ्या कलरमध्ये. ही टिकली बघा मागची साईड, एकदम शाहू मोठ्या मापाची. हे बघा. भाऊ एकदा आपलं नाव सांगा.
तो बळीराम गव्हाणे.
बर, मोबाईल नंबर?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर ब्याऐंशी एकोणनव्वद.
हा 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 बर, कोणी इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल असतात. वसमत बैल बाजार. कधी आले त्यांच्या दावणीला भेट द्या.
धन्यवाद. दाताल कसे?
सहा सहा
बरं, दाताल सहा सहा आहेत मित्रांनो. नव्वद सांगलेत. कामाची गॅरंटी फुल.
गॅरंटी फुल.
बघा मित्रांनो, नव्वद हजार सांगले, दाताल सहा सहा आहेत. काम केवढ्याला दिले भाऊ?
व्यवहार झाला अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर हजाराला दिले मित्रांनो. कोणता कलर आहे भाऊ हे?
हे ढवळे कोसे.
ढवळे कोशे आहे मित्रांनो. भाऊ, आपलं नाव सांगा एकदा.
भुजंग पवार.
बरं, मोबाईल नंबर?
शहात्तर सहासष्ट एकवीस छप्पन दहा.
बर बर व्यवहार झाला मित्रांनो अठ्ठ्याहत्तर.